मंगळवारी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दुपारी पाच सशस्त्र दहशतवाद्यांनी काश्मीरच्या पहलगाम इथे बेछूट गोळीबार केला, ज्यात देशभरातील तब्बल सव्वीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्राप्त माहितीनुसार या हल्लेखोरांमध्ये तीन संशयित पाकिस्तानी नागरिकांचा सुद्धा समावेश आहे असा अंदाज आहे. हे हल्लेखोर आजूबाजूच्या जंगलातून बाहेर पडले आणि त्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला अशी माहिती सध्या समोर येते. क्रूरपणे आखण्यात आलेल्या या हल्ल्यानंतर दहशतवादी नेमके कुठे निघून गेले, कुठे पसार झाले हा प्रश्न देशभरातील नागरिकांच्या मनात आहे. याच प्रश्नावर विविध अधिकाऱ्यांनी आतापर्यंत दिलेली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. इंडियन एक्सप्रेसला प्राप्त झालेल्या माहितीनुसार मंगळवारी पहलगाममधील बैसरण व्हॅली इथे तीन पाकिस्तानींसह किमान पाच दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केल्याचा संशय आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार आणि गुप्तचर अहवालांनुसार असं दिसून आलंय की या हल्लेखोरांपैकी किमान दोन हे स्थानिक दहशतवादी असल्याचा संशय आहे. संरक्षण खात्याशी संबंधित एका अधिकाऱ्याने इंडियन एक्सप्रेसला सांगितलं की ज्या प्रकारच्या उर्दू भाषेत हे दहशतवादी बोलत होते ती पाकिस्तानच्या काही विशेष भागांमध्येच बोलली जाते, त्यामुळे या हल्लेखोरांमध्ये किमान दोन स्थानिक दहशतवादी असल्याचा संशय आहे. सध्या दहशतवाद्यांचे चित्र आणि फोटो समोर आले आहेत आणि यांना पकडून देणाऱ्यांना किंवा त्यांच्याबाबत माहिती देणाऱ्या व्यक्तीस प्रत्येक दहशतवाद्यामागे तब्बल वीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार संशयितांपैकी एकाचा गेल्या वर्षी I I एफच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्यात सुद्धा सहभाग असल्याचा संशय आहे. यामध्ये एका कॉर्पोरल रँकच्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला होता. केंद्रीय एजन्सीच्या सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार हल्लेखोरांपैकी दोघे हे बिजबेहरा आणि टोकीपुरा कुलगाम इथले असल्याचं मानलं जातंय. दोन हजार सतरामध्ये ते पाकिस्तानला गेले आणि गेल्याच वर्षी खोऱ्यामध्ये परतले. त्यांना पाकिस्तानमध्ये प्रशिक्षण मिळाल्याची माहिती समोर येते. हे दोघेही जैश ए मोहम्मदशी संबंधित होते आणि सुरुवातीच्या तपासात असं दिसून आलंय की लष्कर ए तैयबा आणि जैश यांनी हा हल्ला करण्यासाठी पाठिंबा दिला होता. दुसऱ्या सूत्रांनी असं सांगितलंय की लष्कराच्या एका वरिष्ठ कमांडच्या सहभागाची या प्रकरणात चौकशी होतीये. सेफिला कसुरी उर्फ सेफिला खालेद, जो जवळजवळ दोन दशकांपासून अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये सहभागी आहे आणि आताचा सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यातील मास्टरमाइंड हफजचा तो जवळचा मदतगार सुद्धा आहे असं सुद्धा समजतंय. पहलगाममधील हल्ल्यात या वरिष्ठ कमांडच्या सहभागाची चौकशी सुद्धा होतीये. मात्र आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे दहशतवादी आता कुठे आहेत? प्राप्त माहितीनुसार हे सर्व हल्लेखोर पिरानल रेंजच्या उंचावरील भागात पळून गेलेत असा संशय आहे. लष्कर, केंद्रीय निमलष्करी दल आणि जे एन के पोलिसांकडून यांचा शोध सध्या सुरू आहे.
J and K पोलिसांच्या एका अधिकाऱ्याने सांगितल्यानुसार हल्लेखोरांकडे बॉडी कॅमेरा असल्याचा संशय आहे. गेल्या तीन वर्षात जम्मूमध्ये झालेले सर्व हल्ले बॉडी किंवा गन माउंटेड कॅमेरांद्वारे चित्रित केले गेले आहेत आणि हेच व्हिडिओ पुढे प्रचारासाठी वापरले जातात. मात्र हल्लेखोर काश्मीरमध्ये कसे घुसले आणि किती काळापासून खोऱ्यात होते याबद्दलची माहिती अद्यापही स्पष्ट नाहीये. बुधवारी नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं एक पथक घटनास्थळी पोहोचलं होतं. हल्ल्यासंदर्भात दाखल केलेल्या एफ I आरमध्ये जी माहिती समोर आली आहे ती अशी की पोलिसांना विश्वासार्ह सूत्रांनी असं सांगितलंय, सीमेपलीकडे बसलेल्या आणि त्यांच्या मालकांच्या निर्देशानुसार बेकायदेशीर शस्त्र मिळवून या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला होता. हल्ल्याची चौकशी करणाऱ्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितलं, बहुतांश बळींच्या डोक्यात आणि छातीत गोळ्या लागल्या होत्या. किमान बारा जणांच्या डोक्याला अत्यंत जवळून दुखापत झाली होती. तर आणखीन एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोर हे जंगलातून आले होते आणि हा नरसंहार संपल्यानंतर ते परतले. सुरक्षा यंत्रणांनी इतक्या मोठ्या प्रमाणात दहशतवाद्यांच्या हालचाली लक्षात का घेतल्या नाहीत असा प्रश्न विचारला असता या अधिकाऱ्याने सांगितलं की दहशतवाद्यांच्या कार्यपद्धतीत मागील काही काळात मोठे आणि आमूलाग्र बदल झाले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवणं हे आणखीनच कठीण झालंय. मागील काही काळात होत असलेल्या हालचालींनुसार आम्हाला ते रेल्वे किंवा स्थानिक नसलेल्या कामगारांवर हल्ला करू शकतात असा प्रयत्न अपेक्षित होता आणि त्यानुसार आम्ही प्रतिबंधात्मक उपाययोजना सुद्धा केल्या होत्या. मात्र पहलगाम येथे झालेला हल्ला हा अत्यंत अनपेक्षित होता. एका अधिकाऱ्याने सांगितलं की दहशतवादी आता लहान गटांमध्ये काम करतात. मायनस दहा डिग्री सेल्सिअस तापमान असूनही ते जंगलातून बाहेर सुद्धा पडत नाहीत. ते कोणतंही इलेक्ट्रिकल गॅजेट वापरत नाहीत. त्यामुळे त्यांच्याविषयीची तांत्रिक माहिती गोळा करणं सुद्धा अत्यंत कठीण आहे. त्यांच्याबद्दल एखादी माहिती मिळाली तर त्या माहितीवरती ऍक्शन घेण्याआधीच ते पसार झालेले असतात. उदाहरणार्थ दहशतवाद्यांचा एखादा गट सूर्य उगवणाऱ्या दिशेने असल्याची माहिती आम्हाला मिळाली तर आम्ही प्रतिसाद देण्यापर्यंत ते दुसऱ्याच भागात स्थलांतरित झालेले असतात. हे दहशतवादी पहलगाम आणि अगदी बांदीपूरच्या वरच्या भागात असू शकतात. हे सर्व भाग जंगलांशी जोडलेले आहेत अशी शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवलेली आहे. दरम्यान गृहमंत्री अमित शहा यांनी हल्ल्याच्या ठिकाणी म्हणजेच बैसरण कुरणाला भेट दिली होती. श्रीनगरमधील पोलीस, गुप्तचर विभाग आणि सैन्याच्या उच्च अधिकाऱ्यांसोबत सुरक्षा आढावा बैठका सुद्धा घेण्यात आलेल्या आहेत. दुसरीकडे या हल्ल्यामध्ये आपला कुठलाही हात नाही असं म्हणत पाकिस्तानने होणारे सर्व आरोप हे फेटाळून लावलेले आहेत. मात्र तरी सुद्धा मागील काही वर्षांमध्ये झालेले हल्ले आणि पाकिस्तानची भूमिका लक्षात घेता केंद्र सरकारने पाकिस्तान विरुद्ध ठोस पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. या एकूण प्रकरणातील पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Loksatta डॉट कॉमच्या साईटला आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.